नांदेडला आज महिला मेळावा असेल, युवक असेल, त्याचबरोबर माझ्या माता भगिनींसोबत संवाद साधण्याच्या दृष्टीने आजचा दौरा आयोजित केला आहे. खरं तर आज मंत्रिमंडळाची बैठक असल्यामुळे मला थोडासा विलंब झाला, पण मला मनापासूनचा आनंद आणि समाधान आहे की एक उत्साहाचं वातावरण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आम्ही घोषित केल्यापासून आणि त्याचबरोबर आदरणीय अजितदादांनी महायुतीच्या सरकारने अर्थसंकल्प जाहीर केल्यापासून एक वेगळाच उत्साह, आनंद आम्हाला नागरिकांमध्ये जाणवत आहे. आणि त्या संदर्भातच संवाद साधण्याच्या दृष्टीने आम्ही महिला, युवक आणि त्याचबरोबर युवतींचा मेळावा आज नांदेडमध्ये आयोजित झाला.
काही विरोधक हे टीका करतायत, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही घोषणा केलेली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या ही योजना घोषित झाल्यापासूनच उदंड प्रतिसाद हा महिलांकडून मिळत आहे. मी आज तगत आमच्याकडे एक कोटी चाळीस लाखापेक्षा अधिक अर्ज हे प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी साधारणपणे सव्वा कोटी अर्ज हे अप्रूव्ड आहेत. त्याच्यामुळे अधिकाधिक लाभ देण्याच्या दृष्टिकोनातून आणि अधिकाधिक सन्मान निधी आपल्या स्वतःच्या स्वतंत्र खात्यात जमा होणार आहे याचा आनंद महिलांमध्ये आहे. आणि म्हणूनच पहिल्या दिवसापासून कुठं ना कुठंतरी विरोधकांना ते खटकतंय की इतका आनंद माझ्या माता भगिनींच्या चेहऱ्यावर त्यांना बघवत नाहीये, म्हणून ते या योजनेवर टीका करत आहेत.
खऱ्या अर्थानं दर महिन्याला मिळणाऱ्या या निधीचा आपण अधिकाधिक आपल्या दृष्टिकोनातून स्वतःला आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून वापर करावा, अशीच मी या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांनाच विनंती करीन. ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला आम्ही या निधीचं वितरण हे करणार आहोत. म्हणजे तुमच्या अकाउंटला डायरेक्ट डीबीटी सोळा किंवा सतरा तारखेला आम्ही ती प्रोसिजर करणार, म्हणजे रक्षाबंधनच्या आधी ओवाळणी ही त्या निमित्ताने तुम्हाला मिळणार आहे. आणि म्हणूनच ज्या काही लाभार्थी आहेत त्यांना सुद्धा या निमित्ताने माझी विनंती राहील की ज्यांचे ज्यांचे अजून अकाउंट, वैयक्तिक अकाउंट जर आपण उघडलेले नसले तर तुम्हाला आणखीन ही संधी आहे. पहिल्या टप्प्यातली नोंदणी ही आपली एकतीस ऑगस्ट पर्यंत आहे आणि जरी तुम्ही अर्ज ऑगस्ट महिन्यामध्ये भरला असेल तरी तुम्हाला लाभ जुलै महिन्यापासूनचा मिळणार आहे. त्याच्यामुळे जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे लाभ तुम्हाला एका वेळेला त्या निमित्ताने हा सन्मान निधी वितरित होणार आहे.
शासनाच्या वतीनं महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या महत्वाकांक्षी
होतो. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा महिला मेळावा आहे. या महिला मेळावा
जास्त काय त्यांचा वेळ घेणार नाही आणि त्यांना मी विनंती करतो की यानंतर सूरजदादा युवकांचे प्रेरणास्थान यांनी या ठिकाणी येऊन आपलं मनोगत व्यक्त करावं आम्हाला सर्वांना.
आताच एक राज्याचा अर्थसंकल्प सादर केला आणि अर्थसंकल्प समाजातला जो शेवटचा घटक आहे तो विकासाच्या मुख्य प्रवाहात आला पाहिजे आणि ते आणण्यासाठी.